भाजप महायुतीचे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी त्यांची पत्नी सौ. गौरवी भोसले यांच्यासमवेत रेठरे बुद्रुक, तालुका कराड येथील पवारमळा येथील मतदान केंद्रावर मतदानाचा पवित्र हक्क बजावला. तसेच यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले, सौ. उत्तरा भोसले आणि विनायक भोसले यांनीही मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. मतदानाचा पवित्र हक्क बजावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी योगदान द्या, असं आवाहन यावेळी बोलताना डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी केलं आहे. तसेच विकासाचे मुद्दे घेऊन मी या निवडणुकीत जनतेसमोर गेलो होतो, असे पत्रकारांशी बोलताना डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले आहेत.
विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मी मतदारसंघातल्या सगळ्या बंधू भगिनींना आव्हान करतो की जास्तीत जास्त आपण मतदान करा, मतदानाचा पवित्र हक्क बजावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी सगळ्यांनी मिळून आपण योगदान देऊया.